आणि आता आला पहिला माणूस आलेला आहे आमच्या इथं मंडळातला पहिला माणूस आलेला आहे. इथे जगदीश आला. जगदीशने पहिलीच हजेरी आहे. जो पहिला नंबर आहे. हा, अजून कोण आले नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत आता ठाणा स्टेशनला. आपण चाललोय आता रत्नागिरीला. रत्नागिरीला जाणार आहोत गणपतीपुळे मंदिरात. सोबत आहे जगदीश पण आलाय आणि अजून बरीचशी मंडळी येणार आहे. तर आता आपण बघूया पुढे एक एक मित्रमंडळी येणार आहे. आणि दुसरे दोन मेंबर आलेले आहेत, उलटे फिरून येत आहेत, सुट्टी पास नाही झाली वाटतं. आणि इकडे आहेत शांताराम साहेब आणि चेतन सोनावले, दोघांचं आगमन झालंय. भाई जो नेतोय गावाला तो माणूस कुठे आहे? तो दिसतच नाही. ते जगदीश पण आलाय. आणि आता एक खास म्हणजे काय माहिती, आमचं प्लॅनिंग तर नव्हतं काय असं. हे बघा इकडे तिघांचे बघा जवळपास मॅचिंग आहे आणि इकडे चौथा मी पण मॅचिंग मध्येच आहे. तर आमच्या सगळ्यांचे कपडे मॅच झालेले आहेत. तर अजून दोन माणसं येणार आहेत, तर बघूया ते कुठे आहेत ते. आणि दुसरे दोन माणसं आलेले आहेत, जेवण पाणी सगळं करून आलेत. आणि हे काय हे काय विनोद खाऊ नक्की ना?
दाखवून दाखवून टाकणार खाऊ खाऊ
खाऊ खाऊ आहे. इकडं पाणी बिणी बॉटल आणलेले, रात्रीची सोय चालली आहे. आणि आता पाठी गर्दी बघा किती आहे, तुफान गर्दी आहे. आणि इकडे एक ट्रेन झाले कॅन्सल, गोरखपूर एक्सप्रेस डायरेक्ट तिकडे आहे. आणि आमच्या बॅगा बघा इकडे, बॅगा इकडे लावलेल्या आहेत. आणि इथून लागले लाईन आणि जनरल डब्यासाठी आम्ही लाईन लावले. रिझर्वेशन नव्हतं, अचानक प्लॅन झाला होता. आणि इकडे बघा सगळ्यांची जरा लाईनसाठी गडबड चालू आहे. तर आता लाईन सोडल्यावर बघूया पुन्हा लाईन मध्ये किती गर्दी होते आणि बसायला भेटतोय की नाही. तसं नंबर जवळच आहे, बघूया. फायनली आमची ट्रेन आलेली आहे आता. आणि हे बघा मँगलोर एक्सप्रेस, साडे दहाचं टायमिंग आहे आणि आले की तिला दहा एक्केचाळीसला आले. दहा एकोणचाळीसचं टायमिंग होतं. पुढे पोलीस वगैरे लाईन सोडायला पण आहेत. आणि इकडं बघितलं ना आता ठाण्याच्या डब्यामध्ये आम्ही चढणार आहोत. आमचं लाईन बघा, आमच्या पुढे एवढी माणसं आहेत. आणि आमच्या स्टार्टिंगला जगदीश आहे, प्रवीण आहे, आणि शांताराम पण आहे, विनोद आणि चेतन वगैरे. लाईन पाठी भरपूर आहे. आणि आता आम्ही या डब्यामध्ये ठाण्याच्या चढणार आहोत. आणि आता लाईन सोडलेली आहे, आम्ही चाललोय आता. आमचा आता पहिलाच आगमन आहे. बघा या मँगलोर एक्सप्रेस, आमचं एक एक लाईन चालली आहे. तिकडं लाईन बघा, एवढी लाईन आहे. आणि आम्ही आलोय फायनली डब्यात चढा भेटले. प्रवीण ये. आणि इकडं एवढं खाली भेटले ना, तर त्याच्यानंतर आम्हाला जरा ते बघा इथे आलेत आमची मंडळी सगळे आलेत. आम्हाला ट्रेन जरा नंबर पहिला असल्यामुळे बसायला वगैरे भेटलंय. इकडे विंडो सीट आहे, जगदीश आहे, सगळेजण बसले.
मला मला इंडस्ट्री
आणि इकडे आहे. तर आता जरा बॅग ऍडजस्ट करून घेतोय, सगळं ठेवतो आणि मग हे करतोय.
ही ही पहिली सेफ्टी.
आणि आम्हाला दोन्ही विंडो सीट भेटल्यात. दोन विंडो सीटला प्रवीण बसलाय. ए भाई ए गाववाला आहे, जरा माणसाला बसायला दे.
नाशिकवाला माणूस आहे, कोकणात येतोय, त्याला बसायचे आणि हा स्वतःच बसलाय, पाहुण्यांना नेतोय. इकडे चेतन पण आहे. तर आता गर्दी वाढत चालली आहे. हे बघा इकडे सगळी गर्दी झाली आहे. तर आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय ते. पण मस्त बसायला तर भेटले आरामात. तर दोन्ही विंडो सीट वरती भेटले. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती बघा एक आनंद आहे, आनंद. माझ्या इकडे विनोद पण आहे. विनोद जाऊन आलाय पहिलाच आठ दिवसापूर्वी, फुल एन्जॉय. आणि इकडे जगदीश आहे. आणि फायनली आता ट्रेन सुटलेली आहे ठाण्यावरून. गर्दी बघा किती आहे.
हा बोल ना.
भरपूर आहे.
हे पडली तुटली बघ.
तर सुरुवात झालेली आहे, कुणाची तरी बॅग पडली आणि ठाणा तर सुटलाय आता.
म्हणून ते देवात नाही.
तर बघूया पुढे जाऊन कसं आहे.
नाही नाही काही नाही, काही नाही.
हे बघा ठाणा स्टेशन मस्त.
हॅलो हॅलो, ट्रेन पकडली, आता सुटली ठाण्यावरून. बापू झोपलाय ना? प्रवीण
या गर्दीमध्ये याचं काय चाललंय बघा.
बघा बघा,
इकडे घेऊन आला हाऊजी आणि सगळ्यांनी घेऊन आले पेन. पेन दाखव भाई. हे जुगारी माणसं बसले ट्रेन मध्ये, इथं पण सोडत नाहीत. हाऊजी घेऊन आले. तुझा पेन कुठे आहे?
मी पेन
इथे ट्रेन मध्ये पण जुगारपणा चालू आहे यांचा. हे बघा, ही सगळी सोय विनोदची आहे बहुतेक.
अजून मारलं
ए ट्रिपचे पैसे वसूल करणार आहे.
तिकडे पैसे नको वसुलायला.
आणि इकडे झालं डाउनलोड नंबरिंग. बघूया पहिला डावाला नंबर दिलेत बघा. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला. अरे झूम नाही होत. हे बघा, ही हाऊसी नंबर दिलेला आहे पहिलाच. आणि अनाउन्सिंगला बसलाय जगदीश.
आणि प्रियाला सर्व गॅम्बलर. हे स्टार्ट काय?
आणि double six seat number double six प्रवीणला भेटले आहे. स्टार्ट आहे.
हे स्टार्ट ना?
हा स्टार्ट.
Sixty-seven.
Sixty seven.
Sixty seven ने सुरुवात झाली.
हे एक मिनिट ना, काय सांगितलं काय ते हे काय करायचं काही नाही.
पाच जण आहेत ना आपण. पाच जण आहे. नाही नाही नाही, काय माहिती काय, अर्ली फाय लाईनीला दहा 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 आणि फुल हाऊजीला वीस, बरोबर झाले साठ.
तो नाही करत आहे, पाचच आहे.
तू आहेस काय मग? अर्ली फाय नको, अर्ली फाय नको, तीन लाईन आणि
तीन लाईन आणि हो
तीन
हा स्टार्ट.
पन्नासच आहेत ना, बरोबर आहे.
बरोबर.
सिक्स्टी सेवन हा.
हा
Nine.
नऊ.
नऊ नंबर आलाय. म्हणजे नंबर काय दिसेना आपल्याला.
Twenty-five.
Twenty five.
Twenty five
Thirty-three.
तेहतीस.
thirty three thirty three पण नाही आपल्या लिस्टमध्ये.
Forty-five.
Forty five.
Forty five पण नाही आपल्या लिस्टमध्ये.
Fifty-five.
Fifty five.
कुठली लिस्ट दिल्या?
Thirty-two.
Thirty two.
Thirty two पण नाही.
Twenty-three.
Twenty three.
Number लागे ना.
Forty-two.
Forty two.
Seventy-two.
Seventy two. अरे आला सेव्हन्टी टू आहे. थांब व्हिडिओ पॉज करतो.
दुसरा मोबाईल आहे ना खाली.
पहिली हौजी जगदीशची झाली आहे, बघू पावती.
एक लाईन माझी झाली.
आणि लगातार दोन लाईन आणि फुल हौजी. पहिला डाव जगदीश, दुसरा डाव विनोद, नाही दुसरी लाईन, एक लाईन एक लाईन झाली आहे.
दुसरं नाव नाही, दुसरी पहिली लाईन, एक लाईन.
आणि आमचे नंबर बघा काय आले,
माझ्या नावावर दहा आली, त्याच्या नावावर चाळीस ली.
हे चेक करायचे थांबा ना जरा.
पाच नंबर राहिले, दहा रुपये लॉस.
कसं माहित पडणार?
तेच ना.
प्रवीण आलाय कॉल.
सर्वांना पेन दिले.
बाहेर भरपूर गर्दी आहे आणि बसायला जागा नाही. आणि आता आलाय पनवेल, आम्ही बसलोय त्या साईडला, प्लॅटफॉर्म पण नाही, तर बाहेरचं काही दिसत नाही. आणि तिकडं आलाय पनवेल. तर वाजलेत किती?
तुम्ही काय
वा, एक वाजून सॉरी अकरा वाजून बत्तीस मिनिटं झालेत. आणि इकडचं बाहेरचं काही दिसत नाही. पनवेलला आलोय आता. बघा गर्दी आहे बऱ्यापैकी, बऱ्याचपैकी गर्दी आहे. तर काही गर्दी दिसणार नाही तुम्हाला इथून. तर बघूया.
मार्लेच्या यात्रेमुळे जास्त गर्दी
हम्म, आज या आता उद्या कधी परवा आहे ना, परवा मार्लेश्वरला यात्रा आहे, त्यामुळे आता आज आणि दोन दिवस सुट्टी पण आहे ना संक्रांतीची वगैरे, त्यामुळे जरा ट्रेनला गर्दी पण जास्तच आहे.
परवा परवा.
आता बाहेरचं दाखवत नाही, बघूया थोडा वेळ आम्ही खेळतोय हौजी. तर हौजीचे पैसे पण इथे जमा झालेत माझे. हा स्पीकर आणलाय प्रवीणनी, प्रवीणच्या मापाचा स्पीकर आहे हा. ब्लूटूथला आवाज येण्यासाठी. आज डाव खेळलो, याच्यावरती काय नंबर लागले नाही.
हे डायरेक्ट करायचं की डाव लास्ट? हा डायरेक्ट एक फुलावजी खेळायचा फायनल.
आणि इथे जिंकलेली माणसं इकडे आहेत.
हा फुल हाऊस डायरेक्ट डायरेक्ट.
फुल हौजी मारलाय शांतारामनी. आणि हे बघा इकडे विनोद, तुला पण लागलं ना?
हा एक लागला नाही, फुल नाही लागला, एक डाव लागला सिंगल.
विनोदला पण नाही लागलं, सिंगल डाव लागला. तर आता
फुल हाऊस डायरेक्ट. विचार करतोय आता प्रवीण, विचार नाही नाही फुल हाऊस डायरेक्ट.
आता बंद करतोय जरा, पैसे संपले. फुल हौजीसाठी माणूस जोशात आलाय. तर आता फायनली फुल हौजी मारले विनोदने. शेवटचा डाव आहे, बरेच डाव खेळलो, आता कंटाळा आले सगळ्यांना, झोपलेत, झोपायची तयारी आहे. आणि विनोदला बाबा पैसे देऊन टाकतोय की विनोद?
सगळे
चाळीस किती आहेत?
चाळीस चाळीस अजून थांब.
आहेत आहे.
चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुल हाऊस.
पन्नास रुपये दिलेत आणि डाव संपलेला आहे आता. बस करतोय जरा, कंटाळा आला.
पेन पडला रे.
आणि पैसे पण संपलेत आता पोरांचे. तर सकाळी भेटूया डायरेक्ट. कोणतं स्टेशन गेलाय?
जिथे स्टेशन गेला म्हणजे
जिथे गेलाय आता. आणि इकडं आमचा स्पीकर बघा, आवाज येत नव्हता म्हणून ब्लूटूथ स्पीकर काढलाय. आता जरा झोपतो जरा, सकाळी पण उठायचं आहे.
चला आपले गेलेले वसूल झाले, आता गप झोपूया.
चला मग भेटूया परत सकाळी जरा भेटू. किती वाजले?
दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटं झाली आणि आता आमच्या ट्रेनने स्पीड पकडलाय एकशे आठचा. तिकीट पड झाल्या, काका बसलेत समोर,
ए मामा पडला की काय बाथरूम.
गर्दीतनं गेलाय वॉशरूमला. गाडीने बऱ्यापैकी स्पीड मेंटेन केलाय. बाहेर बघाल तर सगळीकडे काळोख आहे, काहीच दिसत नाही. जरा झोपायची तयारी करतो आम्ही. हे बघा,
ऍक्शन मोडवर टाक रे.
कर तू आता किती घाण करायची ते तुझ्यावर पण डाव येणार आहे.
एवढंच पांढरं दिसतंय, अजून काय साफ होणार आहे?
तूच लावलं ते.
मी कधी लावू?
तूच लाव.
हो बघ, आणि याच्यात फरक बघ.
सेम कलर आहे सेम.
चिपळूणला पोहोचलो आहोत. वाजले दोन वाजून सतरा मिनिटं झालेली आहेत. दहा वाजून चाळीस मिनिटांनी आम्ही ठाण्यावरून बसलो होतो आणि आत्ता आलंय चिपळूण स्टेशन. आणि हे बघा, आमची माणसं अजून जागे आहेत तिघं पण. एक विकेट पडले इकडं. हा कोण आहे दिसत नाही, जगदीश आहे, जगदीश आहे.
जादू.
हा दिसतंय. आणि मग इकडे चिपळूण चाय चाय.
आलेलं आहे. तुम्ही जाऊन या लवकर लवकर, मग मी जातो.
चार वाजून पस्तीस मिनिटं झाले आणि आम्ही उतरले आता रत्नागिरी स्टेशनला.
आणि आम्ही असं रत्नागिरीजवळ आलेलो आहे, पद्धतशीर उतरलेलो आहे. हे इथे इथे
पूर्ण ट्रेन बऱ्यापैकी खाली झाली, साडेचार वाजले. आणि आता आमच्या बघा इकडे बॅग आहेत, अर्धे मंडळी गेले खाली. प्लॅटफॉर्म नंबर आठ ला उतरलोय आणि साडेचार बरोबर म्हणजे जवळजवळ दहा चाळीस ला बसलो होतो ठाण्यावरून. ट्रेन सुटली होती आणि आता चार वाजून सदतीस मिनिटं झाले. तर आता पुढचा प्रवास बाकी आहे अजून.
पहिली मारामारी बघितलेली आहे स्टेशनला उतरल्या उतरल्या. आता आम्ही चाललो इथून.
आणि फायनली आता चाललोय आम्ही गाडीच्या शोधामध्ये, ज्या आमच्या वरी गावणार आहे.
ओरी.
ओरी ओरी विनोद वरी काय बोलला मग?
पोरी बोललो तुला मी.
ओके, ओरी गावामध्ये आम्ही चाललोय आता. आता आम्ही रेल्वे स्टेशनवरून चाललोय मेन रोडला, जिथून आम्हाला आम्ही ज्या ओरी गावामध्ये चाललोय ना आमच्या प्रवीण साहेबांच्या गावी, तिथं आम्हाला टेम्पो ट्रॅव्हलर मिळणार आहे. म्हणजे वाडाप आहे, वाडाप, त्या वाडापने जाणार आहोत शेअरिंगने. तर थोडंसं आता चालतोय एक दहा पंधरा मिनटं. तर आता डायरेक्ट तिथं जी गाडी मिळेल ना त्या गाडीत गेल्यावरती भेटूया.
हा, हे असं
गाडी भेटल्या आम्हाला मस्तपैकी. आमची तीन माणसं बसलेत पुढे, तिघ जण बसलेत आणि इकडे आहेत दोघं.
येस.
आता ऍडजस्टमेंट चालू आहे, बघूया आता पुढचा प्रवास. तर इथे आम्हाला शेअरिंग गाडी भेटली आहे.
आता बसता येतं ते कुठे
आता आम्ही डायरेक्ट तिथे गावाला जाणार आहोत. किती रुपये आहे रे पर शीट प्रवीण? इथून पर शीट शंभर रुपये सांगतायत नाईट चार्जेस.
शंभर रुपये नाईट चार्जेस.
रत्नागिरी स्टेशनच्या इथून ओरीगाव. आणि फायनली या ट्रॅक्सने आम्ही आलोय. आता इथून परत आम्हाला चालत जायचंय, थोडं अंतर पार करायचंय. इकडं प्रवीणने पैसे दिलेत आणि आम्ही कोण कोण उतरलो, त्यांच्याबरोबर आलेली सगळी टीम उतरले. विनोद आहे, प्रवीण आहे, जगदीश, शांताराम आणि चेतन पण आहे तिकडून.
हा,
आता मेन रोडला इकडून उतरलोय आणि इकडून काळोखातून कुठून तरी जायचं आहे असं विनोद सांगतोय.
आणि ह्या रस्त्याने
तर बघूया अजून किती वेळ आहे ते आणि पुढे जाऊया. आणि काळोखाचा प्रवास झालाय सुरू. पुढे जगदीश आहे. जगदीश घाबरला काय? हा
ते आपलंच नावच नाही घाबरायचं.
नाही ना? काळोखा बघा, भयान काळोखा. रात्रीतून प्रवीण घेऊन चाललाय घरी आम्हाला. मेन रोडला उतरलोय आणि इकडे बघा चेतन पण आहे. चेतन घाबरशील?
ओरी.
शांताराम आहे आणि विनोद आहे. तर मस्तपैकी घरी आलोय जरा आणि आता चेंज विंज करून घेतलंय आणि आमची तयारी चालू आहे झोपायची. वाजले किती आहेत ना ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, साडेसहा वाजून गेलेत आणि आता आम्ही इथे जरा एक झोप काढतोय आणि मग थोड्या वेळानं उठणार आहोत आणि जरा फ्रेश होऊ. आणि इथे बघा सगळे आलेत बसायला. जगदीश आहे, तर विनोद आहे. विनोद सगळ्यांचा हुलिया बदलला आहे. आणि इकडे आहे मी, मी अजून चेंज नाही केलं आहे. आता थोड्या वेळाने झोपतो जरा आणि पुन्हा फ्रेश होऊन भेटूया. तर आत्ता सकाळी मस्तपैकी दोन तीन तास झोपलो आम्ही आणि आता फ्रेश वगैरे झालं, आंघोळ झाली, ब्रश झाला आहे आणि आता सगळेजण एक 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 जाऊन आंघोळ करतायत. पाठी बघा, इकडे बघा, चेतन पण रेडी झालाय. चेतन चेतन आणि आम्ही आंघोळ झाले, बाकीच्यांची आंघोळ होते. आणि आजूबाजूचा परिसर बघा कसला भारी आहे, एक नंबर. इकडे सकाळ सकाळ कोवळी कोवळी सूर्याची किरण आलेली आहेत आणि आम्ही आता जरा दाखवतो तुम्हाला इथला सगळा परिसर दाखवतो.
तर प्रवीणच्या घराचा कोकणातला इथे चेतन आहे, चेतन.
मला पण.
तर सगळे तयार तर झाले आमची आणि आत्ता आम्ही जरा परसावनात आलोय. परसावन म्हणजे काय, इथे घराच्या आजूबाजूला असलेला परिसर जो गावाकडे जगदीशला खूप आवडला. जगदीश, काय सांगशील ह्या परिसराबद्दल?
बोलायचं झालं तर एकदम मस्त वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर एकदम लय भारी, खूप आवडला आपल्याला.
एक नंबर ना इकडे सगळे सगळे झाडं बघा. आणि आंब्याला आहे ना, आणि मोहर आलाय बघा, आत्ता मोहर पकडलाय, आंबे अजून यायचे बाकी आहेत. आणि ते नांदे साहेब आहेत, शांताराम. शांताराम सकाळ सकाळ एकदम फ्रेश ना, एकदम मजा, एक नंबर आहे.
हो एकदम एकदम छान छान मस्त आवडलं,
वातावरण कसं आहे?
एकदम छान.
एक नंबर आहे, सगळे खुश आहेत या वातावरण. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे सकाळपासून, उठल्यापासून. आणि बघा इकडून तुम्हाला दाखवतो कोकणातलं पारंपरिक घर कसं असतं ते. हे बघा, खूप रेअर घर आहेत आता, त्यापैकी एक आम्ही आलोय तिथे. हे बघा मस्त इकडे घर आणि आजूबाजूला इकडे इथे फोटोशूट पण चालू आहे. आणि हे बघा, तर तुम्हाला रात्रीपासूनचा प्रवास थोडाफार दाखवला आणि इकडे आल्यानंतर आजूबाजूचा परिसर दाखवला. आणि आत्ता हा व्हिडिओ इथेच शेवट करतोय. पुढचा व्हिडिओ असेल, आज आम्ही जाणार आहोत गणपतीपुळे मंदिरामध्ये, त्याचा नेक्स्ट व्हिडिओ असेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.